मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारचा पहिला अर्थसंकल्प आज सादर करण्यात येणार आहे. राज्याचे अर्थमंत्री ajitpawar दुपारी दोन वाजता अर्थसंकल्प मांडतील. अर्थमंत्री म्हणून ajitpawar यांचा हा अकरावा अर्थसंकल्प असणार आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाढणार का याकडे मात्र लक्ष लागलंय. तर महागाईने होरपळलेल्या सर्वसामान्य जनतेला अर्थसंकल्पातून दिलासा मिळणार का याकडे सुद्धा लक्ष लागलंय. लोकप्रिय घोषणांच्या अंमलबजावणीचा ताण, राज्यासमोरील कर्जाचा वाढता आलेख, वित्तीय शिस्त अशी आव्हाने असताना संतुलित अर्थसंकल्प सादर करण्याचे आव्हान हे सरकारसमोर असणार आहे. यंदाचा अर्थसंकल्प मांडताना वित्तीय शिस्तीचा गाडा रुळावर आणण्याचे मोठे आव्हान आता महायुती सरकार पुढे असणार आहे. आजच्या अर्थसंकल्पामध्ये नेमकं महाराष्ट्राला काय मिळतं आणि या योजना संदर्भात काय निर्णय घेतले जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे. आजच्या या अर्थसंकल्पामध्ये कोणत्या मोठ्या घोषणा होऊ शकतात त्या संदर्भात सुद्धा माहिती घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महायुती सरकारच्या पहिल्या अर्थसंकल्पाकडे लक्ष. अर्थसंकल्प सादर करताना अनेक आव्हाने आहेत. आज अर्थसंकल्प सादर होणार आहे. लोकप्रिय घोषणांच्या अंमलबजावणीचा ताण आल्याचं सुद्धा कळत आहे. राज्यासमोरील कर्जाचा वाढता आलेख, वित्तीय शिस्त लावण्याचं मोठं आव्हान, लाडकी बहीण लाडका भाऊ योजनांचा सुद्धा ताण आल्याची चर्चा आधीपासून होते, तसा आरोप सुद्धा विरोधकांनी वारंवार केलाय. लोकप्रिय योजनांना त्यामुळे कात्री लागणार का याकडे सुद्धा लक्ष आहे. रस्ते पायाभूत सुविधांवर भर दिला जाण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्याची शक्यता.